हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल का आपल्या सबस्क्रायबर मुलीचा फोन आलेला आहे. ती म्हणते, मॅडम मला घर स्वच्छ करायचे बदल रोज सकाळी उठल्यापासूनचं जरा टिप्स द्या ना म्हणून. मी नुकताच एक व्हिडिओ केलेला होता, तो जनरलमध्ये केलेला होता, तो पण हवं ते बघून घेऊ शकते तू. हे मी तुझ्यासाठी व्हिडिओ करते, म्हणजे बाकीचे नाही ह्याचा खूप फायदा होईल. आता सकाळी उठल्यावर आपण जनरली काय करतो, आपण आधी सडा रांगोळी करतो. नाही आपण फ्लॅटमध्ये राहत असलो, घरासमोर काय तुम्ही रांगोळी काढायची असली की साफ करून रांगोळी काढू शकता. मी इन जनरल सांगते, तुम्हाला हवं तसं चेंजेस करून घेऊ शकता. त्याच्याशिवाय पहिली गोष्ट साफ करायची म्हणजे आपलं चप्पल स्टँड, चप्पल ठेवतो तिथे तुटक्या मुटक्या असल्या चप्पल ते त्या फेकून द्या बाहेर आणि हव्या त्या व्यवस्थित ठेवा. नाही ते काही लोकांचे घरासमोर चपलांचं असं ढीग पडलेला असतो तर घरालाही चांगलं नाही. त्यामुळे चप्पल आपल्या व्यवस्थितपणे मांडून ठेवायच्या असतात. नंतर घरात येऊन आधी आपण काय करायला पाहिजे, खिडक्या म्हणा दरवाजे म्हणा उघडायचे. बाहेरचा दरवाजा सेफ असला, तुमच्याकडे कशी पद्धत आहे तर उघडा, नाही ते उघडू नका. हां, सगळ्या खिडक्या तर हे उघडा. आणि कर्टेन्स वगैरे आठ दहा दिवसांना जनरली आपण धुतो, रोज काही धुवत नाही तर धुवा किंवा आठ दहा दिवसांना ठरवा खिडक्या साफ करायच्या, दरवाजे साफ करायचे. हे सगळ्यांना काय होते माहिती आहे का, clean तरी होतेच, त्याच्याशिवाय पॉझिटिव्हिटी पण येते. पॉझिटिव्हिटी आणि क्लीनलीनेस हे दोन्ही येते. त्यामुळे हे झालं उठल्यावरचं हळूहळू कामं तुम्ही करायला लागता. हे मी फक्त क्लीनलीनेसचं सांगते, तुमचं किचनमधलं कुकिंग वगैरे तर काही हे मी घेत नाही. आणि आपण clean करताना हल्ली का नाही, हल्ली खूप आपल्याला उपयोगी असे वस्तू मिळतात बघा. इवन वरचं वगैरे clean करायला आपल्याला असं काय म्हणा, काठी लावलेली मोठी केरसुणी म्हणा, clean करायचे ते पाईप्स ते पण मिळतात. खिडक्या clean करायला ब्रशेस मिळतात. त्यामुळे हे सगळं वापरून आपण करू शकतो. आणि व्हॅक्यूम क्लीनरना तुम्ही clean करत असला तर तर पण होते. त्यामुळे आपण दुसऱ्यावर अवलंबून राहायला लागत नाही. वरचं आणि हे रोज वरचं पण आपण साफ केलं का नाही, रूफ पण, कधी तिथे जाळी वगैरे काही होत नाही. आणि हे झाल्यावर आपल्याला शोकेसेस साफ करायचे असतात. आणि सगळं का नाही एकदम साफ करण्यापेक्षा इवन तुम्ही घरातलं काम करत असता, कुकिंग करत असता, तेव्हासुद्धा तुम्हाला मध्ये मध्ये वेळ मिळतो का नाही, तेव्हा तुम्ही ओके थोडा वेळ मिळाला, शोकेस साफ करून ठेवला, सगळं काढून त्यातलं पुसून व्यवस्थित असं करू शकता. आणि त्याच्याशिवाय काही ड्रॉवर्समध्ये आपण वस्तू ठेवलेल्या असतात, तर सगळं डिक्लटर करा, म्हणजे अनावश्यक गोष्टी काढून टाका, हव्या असलेल्या गोष्टी व्यवस्थित ठेवा. ते ड्रॉवरमध्ये कित्येक वेळेला आपण काही होते आणतो आणि ते घालून टाकतो. त्यामुळे असं तुम्ही व्यवस्थित करून ठेवता, नको असलेल्या गोष्टी काढू शकता. आणि फेकून द्यायचं असलं की फेकून द्या, हवं असलेला व्यवस्थित ठेवा. त्याच्याशिवाय रेग्युलर डस्टिंग आपण करतो, आपलं फर्निचर म्हणा, सोफा म्हणा, हे सगळं. मग क्लिनिंग the floor, आधी केर काढून घ्यायला पाहिजे. केर आपला स्वच्छ निघाला का नाही, आपलं इवन फरशी पुसणं म्हणा, हे सगळं स्वच्छ होते. आणि फर्निचर अरेंजमेंट का नाही आठ दहा दिवसांना एकदा बदलत जायचं. म्हणजे काय होते, फर्निचरचे खाली कितीतरी धूळ वगैरे जळमटं बसलेली असतात, तर आपण वरचेवर जागा बदलली आणि साफ केलं का नाही, सगळं clean होते. आणि तुम्ही बघा आपल्याला आणि फ्रेश पण वाटते. एकाचसारखं का नाही अरेंजमेंट आपल्यालाही बोर होते. त्यामुळे अरेंजमेंट बदलली आपण, आपल्यालाही खूप बरं वाटते. आणि हे सगळं करायला आपल्याला हल्ली खूप सगळं काय म्हण मी स्मार्ट ऑर्गनायझर्स मिळतात, हे सगळेच उपयोग करायचा. आणि सगळं तुमची फरशी वगैरे पुसून झाली, सगळं मॉप वापरा. पूर्वी आहे ते आपण कापडानं करत होतो, हल्ली आपल्याला मी म्हटलं तसं स्मार्ट हे मिळते सगळं. आणि नंतर हवं ते फ्रॅग्रन्स तुम्ही वापरू शकता, म्हणजे खोलीत एकदम स्वच्छ छान मिळते. हे घरचं क्लिनिंग झालं. तसं आणि रोज करत गेलं का नाही काही असं अवघड नाही होत. आणि किचनमध्येच जरा वेळ लागतो. किचनमधलं लगचं लगेच म्हणजे स्वयंपाक झाल्यावर लगेच कट्टा पुसायचा, धुवायचा. आपण भाकरी वगैरे केली की स्वच्छ पाणी घालूनच धुवून टाकतो, व्यवस्थित ठेवायचं. आणि एक मेन तुम्हाला पूर्वीचे व्हिडिओमध्ये पण मी सांगितले, आपण कमीत कमी भांडी म्हणा तर हे बाहेर ठेवायचं. बाकीचं कोणी आलं की वापरायला इझिली अवेलेबल आहे तसं ठेवायचं, पण रोजचे ह्याला अगदी मोजकं ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित राहू शकते. ह्याच्याशिवाय वर्षात एकदा तरी का नाही सगळं आपण लॉफ्टवर वगैरे ठेवलेलं असते तर सगळं काढून काय आपल्याला हवं नको हेच सगळे हवं असलेला साफ करून ठेवायचं, नको असलेलं देऊन टाकायचं, हे सगळं करायला पाहिजे. एस्पेशली बदलीवाले लोकांचं ते आपोआप तीन वर्षांना एकदा होते. आता आमच्या मुलाची बदली होती, आता यंदा आमची बदली मुंबईला झाली आहे. जून पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबईला चाललो आहे. त्यामुळे इथलं आत्ताच आमचं सगळं साफसफाई चाललेली आहे. म्हणजे कसं वर ठेवलेले सगळे बॉक्सेस काढायचं, ते तर हवं असलेला ठेवायचं, नको असलेलं देऊन टाकायचं, असलं की देऊन टाकायचं, काय करायचं ते म्हणजे हे हे आपोआप होते. इवन निवानंसुद्धा परवा तिचं खेळणी सगळी काढून दुसरे बॉक्समध्ये व्यवस्थित भरून ठेवून काय तुडकी मुडकी असलेली फेकून द्यायची ती बाहेर फेकून देऊन झालं. त्यामुळे हे आपोआप तीन वर्षांना एकदा आपलं व्यवस्थित डीप क्लिनिंग म्हणेन मी, डीप क्लिनिंग होते. नाही तर काय होते, नो डाऊट हल्ली पॅकर्स आणि मुव्हर्स असतात, पण ते काय करतात, इवन चिंदी असली तरी तसेची तशी भरून तुम्हाला तिथे आणून देतात. हां, नो डाऊट ते व्यवस्थितपणे पॅक करतात, पण त्यांना काही कळत नाही. आणि बरोबर आहे, त्यांची काय चूक आहे, तुम्हाला काय पाहिजे नको तर त्यांना कसं कळणार. त्यामुळे आपल्याला काय हवे नको, रद्दी नको असलेली फेकायची, हे सगळं आपल्याला करावं लागते. किंवा बॅग म्हणा नको असलेल्या आपल्याला कोणाला द्यायच्या असल्या, नको ते टाकायच्या असल्या, हे सगळं आपल्याला करावं लागते. त्यामुळे बदलीचे लोकांना तरी अगदी डीप क्लिनिंग मी म्हणेन तुमची किती वर्षांना बदली असते माहीत नाही, आमच्या मुलाची तीन वर्षांना एकदा बदली असते, त्यामुळे तीन वर्षांना आमचं एकदा डीप क्लिनिंग होऊन जाते. आणि नको असलेल्या गोष्टी दरवेळी टाकल्या जातात. त्यामुळे घर व्यवस्थित करून ठेवायचं काही अवघड नाही ताई, खूप सोपं आहे. हे मात्र आपण नियमितपणानं वरचेवर करत असलं की छान राहते. फक्त अनवॉन्टेड थिंग्स कमी करायला पाहिजे. आणि अनवॉन्टेड थिंग्स काय करतात माहिती आहे का? घरात धूळ तर हे तरी क्लटरिंग तरी करतातच, त्याच्याशिवाय पॉझिटिव्हिटी कमी करतात. त्यामुळे आपल्याला वापरायला जागा जास्त पाहिजे असली तर आपण हे सगळं क्लटर बाहेर काढायला पाहिजे. त्यामुळे डिक्लटर करा, नको तर बाहेर फेकून द्या आणि घर स्वच्छ ठेवा. आणि तुम्ही मध्ये विचारले किती वेळेला आपण करायला पाहिजे. सकाळी तर एकदा पूर्ण clean करायचंच आहे, मग पाच वाजताच आपण एकदा केरवारा करायची आपले पहिलेपासूनची पद्धत आहे. ते काही मुलं असली जास्त घर घाण करत असली की अधूनमधून करू शकता, किंवा घरात कोणी लहान मुलं नाही, आपण सकाळी नोकरीला गेलो की संध्याकाळी घरी येतो, मग काही घर घाण होत नाही, मग काही संध्याकाळी तुम्ही केरवारा केला नाही तरी चालते. पूर्वी आपलेच करायचे, म्हणायचे लक्ष्मी यायची वेळ आहे म्हणून संध्याकाळी सगळं साफ करून ठेवायचं. हे असं का म्हणायचे? लक्ष्मी यायची म्हटलं की माणसं आपोआप करतात एवढेसाठी म्हणायचे. आणि संध्याकाळी कसं आपण दिवसभर वावरलेला पायाची धूळ असेल, केर असेल, म्हणून संध्याकाळी परत एकदा केरवारे करायची पद्धत आहे. असं रोजचे रोज आपण करत गेलो का नाही, आपलं घर स्वच्छ राहते. अच्छा, have a good day.